देवळाली प्रवरातील सर्वधर्मीय समर्थ बाबुराव पाटील महाराजांचा यात्रोत्सव एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून वर्गणीचा शुभारंभ उत्साहात संपन्न. देवळाली प्रवरा परिसरातील सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिरात उत्साहात संपन्न झाला. दरवर्षी समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवानिमित्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. दिल्ली अजमेर येथील रहाट पाळणे नामवंत ब्रास बँड पथकांची हजेरी, लोकनाट्य तमाशा, लावण्यवतींचा बहारदार कार्यक्रम हे या यात्रेचं वैशिष्ट्य असून महाराष्ट्रभर देवळाली प्रवरातील समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रेचा नावलौकिक असून यंदाही 4 ते 8 एप्रिल दरम्यान यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ संपन्न झाला. यावेळी सर्वांचं स्वागत यात्रा कमिटीचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केलंय. या प्रसंगी चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे, हॉटेल साई समाधानचे सर्वे सर्वा दत्तात्रय दरंदले, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, उद्योजक संदीप कदम, माजी नगरसेवक वैभव गिरमे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलंय. दिनेश जोशी व विजय जोशी गुरु यांनी पौरोहित्य केलंय. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, शैलेंद्र कदम, अण्णासाहेब चोथे, सुरेंद्र थोरात, सोपान भांड, संजय पाटील, देवराम कडू, नारायण कडू, सतीश वाळुंज, कृष्णा मुसमाडे, दत्ता कडू, भाऊसाहेब मुसमाडे, राजेंद्र चव्हाण, जितू कटारिया, नितीन वाळुंज, मुनीर शेख, संजय कदम, सुखदेव होले, भाऊसाहेब वाळुंज, किशोर सोनवणे, अशोक शिंदे, अनिल पाटील, विनोद पाटील, कुणाल पाटील, शुभम पाटील, साईदीप पाटील, कांता कदम, दीपक त्रिभुवन, दीपक पठारे, संदीप कडू, विशाल कडू, डॉक्टर संदीप मुसमाडे, बाळासाहेब ढूस, बापू कडू, दादासाहेब कडू, बाळासाहेब खुरुद, प्रभाकर महांकाळ, बाबासाहेब कडू, राजेंद्र कडू, प्रमोद कदम, संजय कदम, रविकिरण ढूस, पप्पू टिक्कल, गजानन येवले, भीमराज चव्हाण, रंगनाथ होले, अनिल ढूस, मुश्ताक शेख आदींसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीनं उपस्थित भाविकांचे आभार विश्वास पाटील यांनी मानले. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज सकाळी 9 वाजता समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा वर्गणीचा शुभारंभ पार पडला. त्याप्रसंगी गावातील सर्व भाविक भक्त देणगीदार उपस्थित राहून मोठ्या उत्साहात पार पडला आणि गावातील सर्व नागरिकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला. समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा यात्रा उत्सव 5 एप्रिल रोजी सुरुवात होत असून 8 एप्रिल रोजी शेवट होत आहे त्याचं. तर 5 एप्रिलला संध्याकाळी कीर्तन, 6 तारखेला बँड पथक महाराष्ट्रातील नामांकित. रात्री 9 वाजता शोभेच्या दारूची भव्य आतिषबाजी होणार आहे. 7 एप्रिल रोजी संध्याकाळी कुस्त्यांचा जंगी हंगामा होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित मल्ल उपस्थित राहणार आहेत. त्याच दिवशी 9:30 वाजता लोकनाट्य तमाशा मोफत यात्रा कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे आणि 8 एप्रिल रोजी संध्याकाळी लावण्यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.